चला आपण ना वड्याची भाजी बनवायला आधी हिरवी मिरचीचा ठेचा करून घेऊ. त्याच्याकरता मी घेतल्या हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं, कमी जास्त तिखट खात असले तर. आणि हे दोन चार लसूणच्या पाकळ्या घेतल्या. आता याचा आपण ठेचा करून घेऊ, मिक्सरमध्ये फिरून घेऊ. बघा मी जाडसर हे हिरवी मिरची मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. चला आपण याचा काढून घेऊ एका भांड्यात. आता आपण वड्याची भाजी करायला घेणार आहे, तर त्याच्याकरता काय लागणार आहे आपल्याला साहित्य, तर हिरव्या मिरचीचा ठेचा मी करून घेतला आहे, हळद आणि हे साबूत धने घ्यायचे, बघा थोडेसेच घ्यायचे, सांगते मी याचा काय उपयोग आहे तर. आणि मीठ आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, मोहरी आणि जिरे. चला तर भाजी करायला घेऊया. त्याच्याकरता काय करायचं, सर्वात आधी ना आपल्याला असं मॅशर घ्यायचं आणि बटाट्यांना चांगलं मॅश करून घ्यायचं. भरपूर लोक काय करतात ना, बटाट्या जे वड्यांची भाजी तयार करतात ना, हे कच्च्या बटाट्यांमध्ये सगळं मिक्स करतात आणि वडे करतात, त्याच्यामुळे त्यांचे वडे टेस्टी नाही लागत. जर आपल्याला खरंच वड्यांना टेस्ट पाहिजे आणि मुंबईसारखे वडे पाहिजे, म्हणजे मुंबई वडापाव फेमस जे आहे ना तसे वडे बनवायचे असतील ना, तर तुम्हाला मी खास टिप्स सांगते की याच्याकरता भाजी कशी तयार करायची, कारण भाजीतच टेस्ट असतो वड्यांचा खरा, तर वडापाव छान लागतात खायला. तर असे बटाटे सगळे मॅश करून घ्यायचे. आपले बटाटे मॅश झाले. आता मी तुम्हाला दाखवते की वड्यांची भाजी कशी तयार करतात, ज्याच्याने आपले वडापाव टेस्टी लागतात. चला तर मग आपण वड्यांची भाजीची तयारी करूया. तर गॅसवर पॅन ठेवायचं आणि आपण आता तेल घालू. तर वड्यांची भाजी तयार करायला सर्वात आधी तेल टाकायचं. वड्यांची भाजी तयार करताना भाजीत जास्त तेल नाही घालायचं. बघा ही किती छोटी वाटी आहे ना, मी एवढ्या छोटी वाटी तेल वापरल्या म्हणजे आपले वडे छान होतात. जास्त तेल घातल्याने वडे पाणी सोडतात आणि बरोबर तळले जात नाही. तर आपण घालू आता सर्वात आधी मोहरी. आपली मोहरी चांगली तडतडली ना तेव्हा घालायचं जिरे. आणि खास टिप्स बघा, वड्यांची भाजी करताना ना हे जे धणे आहेत ना आपले धणे, हे धणे असे हातात घ्यायचे आणि त्यांना असं कुस करून टाकायचं, म्हणजे आपल्या वड्याच्या भाजीला छान टेस्ट येतो. आणि मग घालायचा आपला हा तयार केलेला ठेचा. आपले हा ठेचा चांगला थोडा लाल होऊ द्यायचा, तोपर्यंत भाजायचा. आता आपल्याला घालायचा आहे हळद आणि थोडंसं मीठ. मीठ आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. किस मॅश केलेले बटाटे फिरून घेऊ. वड्यांची भाजी तयार झाली. आता आपण याला काढून घेऊ.
थंडी झाली की आपण याचे वडे बनवणार आहे. आता हे वड्याची भाजी आपली थंडी झाली आहे. आता आपण याच्यात थोडा कोथिंबीर घालू आणि आपले वडे बनवायला घेऊ. आता मी याच्या हातानेच वडे बनवायला घेते. आता आपण वडे बनवू. तो वडे बनवता बनवताना हाताला थोडं तेल लावायचं, म्हणजे वडे हाताला चिपकत नाही. आणि असं घ्यायचं, त्याला असं असा आकार द्यायचा बघा, आणि हलका प्रेस करायचा बस. आता आपले वडे ready झाले आहे. आता आपण वडे तळायला याचं पीठ तयार करून घेऊ. वड्यां वडे तळायकरता बेसन पीठ घेतलेलं आहे. हे साधारणतः एक पाव बेसन आहे, म्हणजे एकशे पंचवीस ग्राम. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. आणि त्याच्यात मीठ घालू. मीठ आपल्या आवडीप्रमाणे घाला. आता आपण याच्यात पाणी घालू. पाणी थोडं थोडं करून घालायचं, जास्त पाणी झालं तर मग आपले बेसन पातळ होईल. बेसन वड्यांचं वड्यांचं पीठ तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की बेसनामध्ये कधी पण असं गाठ्या नाही राहिल्या पाहिजे, छान झालं पाहिजे बेसन पीठ एकसारखं. हे सगळे जे गाठ्या आहेत ना ते सगळ्या असं छान फिरून घ्यायचे, म्हणजे गाठ्या निघून जातात. बघा, असं चांगलं छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्या ह्याच्यातल्या जे गाठ्या आहेत ना त्या राहत नाही आणि आपले वडे पण छान खुसखुशीत होतात. बघा, आपले वडापावचे जे वडे आपण बनवणार आहे ना त्या वड्यांसाठी कशी आपण बेसन पीठ मिक्स केलं आहे त्याची असं बॅटर तयार झालं पाहिजे बघा, तर ते वडे चांगले खुसखुशीत होतात. हे बघा, एकदम पातळ नाही पाहिजे, असं थोडं घट्ट पाहिजे. घट्ट आहे बरं काय, पातळ केलं तर तुमचे वडे बरोबर तळले जाणार नाही आणि तेल पिणार. हे वड्यांचं पीठ तयार करताना मी तेल ठेवलं होतं गॅसवर गरम करायला. आपलं तेल तापलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. त्याचं काय करायचं, असे वडे टाकायचे याच्यात, त्यांना असं छान.
चला तर आपले वडे तळून झाले आहेत. चला तर मग आपला हे वडापाव ready आहे. मुंबईचे फेमस वडापाव, याला जंबो वडापाव पण बोलू शकतात तुम्ही. आणि त्याच्याबरोबर आपली हिरवी चटणी, गोड चटणी, हिरव्या मिरच्या आणि हे सुकी चटणी. तर आपण ready करूया खायला आपले वडापाव. त्याच्याकरता काय करायचं, आधी मी लावते हे ग्रीन चटणी, मग हे हिरवी गोड चटणी, आंबट गोड. आता ला आपण सुकी चटणी घेऊ. हां घे. आता ही आपली सुकी चटणी, वडापावची जान म्हणजे सुकी चटणी. तुम्हाला जर हे चटण्या कशा बनवतात हे, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेल हे चटण्या कशा बनवतात. तर आता हे आपले वडापाव, आपले वडापाव ready आहे खायला. चला मी तर बनवले वडापाव. तुम्हाला जर का आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आणि मला जर तुम्हाला हे चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तर मी तुम्हाला नक्की सांगेल कशी बनवतात. तर.